शिक्षकाने केला प्राध्यापक पत्नीचा खून. कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुडमध्ये ही घटना घडल्यामुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे. सविता परशुराम लोकरे असे मृत प्राध्यापक महिलेचे नाव असून परशुराम लोकरे यांच्यावर गुन्हा दाखल झाले आहे. परशुराम लोकरे हे साई कॉलनीमध्ये पत्नी मुलासह राहत होते. लोकरे दाम्पत्यामध्ये गेले अनेक दिवसापासून वाद सुरू होता. त्यामुळे अनेक वेळा पत्नीला मारहाणसुद्धा केले होते. मंगळवारी सकाळी पुन्हा वादावाद झाल्यामुळे पतीने पत्नीच्या डोक्यात वारवंटा घालून त्यांना जबर मार केला. त्यामुळे जबर मार लागल्यामुळे डोक्यातून रक्तबंबाळा झाला. ते जागीच गतप्राण झाली. ही घटना काल कॉलनीतील नागरिकांना कळताच बघ्यांची गर्दी भरपूर झाली होती. ही घटनाबाबत अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, मुरगुड पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी या घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. परशुराम लोकरे यांच्यावर मुरगुड पोलीस स्थानकामध्ये घटना नोंद झाली आहे. या खुनामागे अल्पवयीन मुलासुद्धा सहभाग असल्याची चर्चा सुरू आहे. उच्च शिक्षित असलेले या गुन्ह्यामुळे मुरगुड परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. यापुढील तपास सुरू आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.